नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत पवित्र ग्रंथ श्रीमद भगवद्गीतेचा सातवा अध्याय. चला तर मग सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. सातवा अध्याय, ज्ञानविज्ञान योग. सहाव्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मत्परायण होऊन जो श्रद्धा व प्रीतीपूर्वक मला भजतो तो सर्व योग्यांहून उत्तम योगी आहे. परंतु जोपर्यंत मनुष्याला भगवंतांचे स्वरूप, गुण व प्रभाव समजत नाही, तोपर्यंत त्यांच्याद्वारे अंतःकरणपूर्वक सतत भजन होणे कठीण आहे. म्हणूनच भगवंत या सातव्या अध्यायात आपल्या गुण प्रभावासह संपूर्ण स्वरूपाचे व नाना प्रकारच्या भक्तियोगाचे वर्णन करतात. त्यात प्रथम ते एकाग्रचित्ताने ऐकण्याची प्रेरणा देऊन ज्ञानविज्ञान सांगण्याचे वचन देतात. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, अनन्य प्रेमाने माझ्या ठाई मन लावून आणि अनन्य भावाने मत्परायण होऊन योग साधन करीत असता सर्व विभूती, बल, ऐश्वर्यादी गुणांनी युक्त व सर्वांचा आत्मरूप अशा मला तू निसंशयपणे पूर्णतः कसा जाणू शकशील ते ऐक. मी तुला हे रहस्यमय तत्वज्ञान पूर्णपणे सांगतो, जे जाणल्यानंतर या जगात पुन्हा दुसरे काही जाणायचे शिल्लक राहत नाही. हजारो मनुष्यांमध्ये एखादाच माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नशील योग्यांपैकीही एखादाच मत्परायण होऊन मला तत्वतः अर्थात यथार्थ रूपाने जाणतो. भूमी, जल, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी व अहंकार अशा आठ प्रकारांमध्ये माझी प्रकृती विभागली आहे. ही आठ प्रकारचे भेद असणारी अपार अर्थात माझी जड प्रवृत्ती आहे. आणि हे महाबाहू, तिच्याहून दुसरे जिने सर्व संपूर्ण जग धारण केले आहे, तिला माझे जीवरूप परा अर्थात चेतन प्रकृती जाण. हे अर्जुन, तू असे समज की सर्व भूतांची उत्पत्ती या दोन्ही प्रकृतीपासूनच होते आणि मी या सर्व जगाचा उत्पत्ती रूप व प्रलय रूप आहे, अर्थात सर्व जगाचे मूळ कारण आहे. हे धनंजय, माझ्याशिवाय किंचित मात्रही दुसरे काही नाही. दोऱ्यात दोऱ्याचे मणी ओवावे त्याचप्रमाणे हे सर्व जग माझ्या ठाई ओवले आहे, अर्थात सर्व काही माझ्याच आश्रित आहे. हे कौंतेय, पाण्यात रस मी आहे, चंद्र व सूर्यात प्रकाश मी आहे, सर्व वेदांमध्ये ओंकार मी आहे, आकाशातील शब्द आणि पुरुषांमधील पुरुषत्व मी आहे, पृथ्वीचा नैसर्गिक पवित्र सुगंध मी आहे, अग्नीचे तेज मी आहे, सर्व जीवांचे जीवन मी आहे आणि सर्व तपस्व्यांचे तप मी आहे. हे पार्थ, सर्व भूतांचे सनातन कारण म्हणजे बीज मलाच जाण. सर्व बुद्धिवंतांची बुद्धी आणि तेजस्वांचे तेज मी आहे.
हे भरतश्रेष्ठ, बलवानांची कामना व आसक्ती यांना रहित बळ मी आहे. तसेच सर्व प्राणीमात्रांमध्ये धर्मानुकूल अर्थात शास्त्रानुकूल म्हणजेच प्राणीमात्रांचे उत्पत्तीस कारण असलेला काम मी आहे. आणखी जे सद्गुणापासून उत्पन्न होणारे भाव आहेत आणि जे रजोगुणापासून व तमगुणापासून उत्पन्न होणारे भाव आहेत, त्या सर्वांना तू माझ्यापासूनच उत्पन्न होणारे आहेत असे जाण. परंतु वास्तविक त्यांच्यामध्ये मी आणि ते माझ्यात नाही. गुणांचे कार्यरूप सात्विक, राजस व तामस या तीन प्रकारांच्या भावांनी हे सर्व जग मोहित होत आहे. म्हणून या तिन्ही गुणांच्या पलीकडे असणाऱ्या मज अविनाशीला जाणत नाही. कारण ही अलौकिक अर्थात अति अद्भुत त्रिगुणी माझी माया मोठी दस्तूर म्हणजेच पार करण्यास कठीण आहे. परंतु जे पुरुष मलाच निरंतर भजतात ते या मायेचे उत्खनन करून जगतात, अर्थात भवसागरातून तरून जातात. मायेने ग्रासल्यामुळे ज्याचे ज्ञान हरपले आहे असे आसुरी स्वभावाला धारण केलेले मनुष्यांमध्ये नीच आणि दुष्कर्म करणारे मूढ लोक मला भजत नाहीत, म्हणजे माझी उपासना करत नाहीत. हे भरतश्रेष्ठ, आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी असे चार प्रकारचे पुण्यशील भक-, भक्तजन मला भजतात. म्हणजे आर्त हा आपले दुःख दूर करण्यासाठी, अर्थार्थी धनप्राप्तीसाठी आणि जिज्ञासू माझे ज्ञान होण्यासाठी माझी भक्ती करतो. त्यांच्यापैकी ज्ञानी भक्त नित्य माझ्या ठाई ऐक्यभावाने स्थित झालेला असतो, तरीही माझी अनन्य भक्ती करतो, म्हणून तो श्रेष्ठ भक्त होय. कारण मला तत्वता जाणणाऱ्या ज्ञानीला मी अत्यंत प्रिय आहे आणि तो ज्ञानी मला अत्यंत प्रिय आहे. निसंशय हे सर्व भक्त मला श्रद्धेने भजणारे असल्याने उत्तम प्रकारे ज्ञानी व साक्षात माझे स्वरूपच आहे असे माझे मत आहे. कारण तो मत्परायण मनबुद्धीचा ज्ञानी भक्त अति उत्तम गती स्वरूप अशा माझ्या ठाई चांगल्या प्रकारे स्थित असतो. अनेक जन्माच्या शेवटच्या जन्मी तत्वज्ञान प्राप्त झालेला जो पुरुष सर्व काही वासुदेवच आहे अशा प्रकारे मला भजतो, तो महात्मा अत्यंत दुर्लभ आहे. नाना भोग्यांचे कामनेने ज्याने ज्ञान हरपले आहे ते लोक आपल्या स्वभावाने प्रेरित होऊन त्या त्या नियमांना धारण करून इतर देवांना भजतात. म्हणजेच ज्या देवतांच्या पूजेसाठी जो जो नियम लोकांमध्ये प्रसिद्ध आहे त्यानुसार त्यांची पूजा करतात. जो जो सकाम भक्त ज्या ज्या देवतेला स्वरूपाला श्रद्धेने पूजण्याची इच्छा करतो त्या त्या भक्ताची श्रद्धा मी त्याच देवतेप्रती स्थिर करतो. तो भक्त त्या श्रद्धेने युक्त होऊन त्या देवतेची पूजा करतो आणि त्या देवतेपासून माझ्याकडूनच दिल्या गेलेल्या त्या इच्छित भोगांना निसंशय प्राप्त करतो. परंतु त्या अल्पबुद्धी पुरुषांचे ते फळ नाशवंत आहे. तसेच देवतांची पूजा करणारे देवांना प्राप्त होतात आणि माझ्या भक्तांनी मला कसेही भजले तरी शेवटी ते मलाच प्राप्त होतात. मूढ लोक माझे सर्वश्रेष्ठ असे अविनाशी परमस्वरूप न जाणता मना इंद्रियांच्या पलीकडे माझ सच्चिदानंद परमात्माला मनुष्याप्रमाणे जन्म घेऊन भक्तिभावाला प्राप्त झालेला मानतात.
आपल्या योगमायेचे आवरण घेतल्यामुळे मी सर्वांना प्रत्यक्ष दिसत नाही, म्हणून हा अज्ञानी मनुष्य माझा जन्मरहित व अविनाशी परमेश्वराला जाणत नाही, अर्थात मला जन्मणारा व मरणारा समजतो. हे अर्जुन, पूर्वी होऊन गेलेल्या, आता असलेल्या आणि पुढे होणाऱ्या सर्व प्राणीमात्रांना मी जाणतो, परंतु मला कोणीही श्रद्धा भक्तिरहित पुरुष जाणत नाही. हे परंतप, हे भारत, या सृष्टीत श्रद्धा आणि द्वेष यांच्यापासून उत्पन्न झालेल्या सुखदुःखा द्वंद्वापासून मोहाने सर्व प्राणी अत्यंत अज्ञतेला प्राप्त होत असतात. परंतु निष्काम भावाने श्रेष्ठ कर्माचे आचरण करणाऱ्या ज्या पुरुषाचे पाप नष्ट झाले आहे, ते आसक्ती द्वेषजन्य द्वंद्वरूप मोहातून पूर्णपणे मुक्त झालेले दृढनिश्चयी भक्तच मला सर्व प्रकारे भजतात. जे मला शरण येऊन जरा मरणातून सुटण्याची प्रयत्न करतात, ते पुरुष ब्रह्माला, संपूर्ण अध्यात्माला, सर्व कर्मांना जाणतात. जे पुरुष अधिभूत व अधिदैव यांच्यासह तसेच अधियज्ञासह सर्वांचे आत्मरूप अशा मला अंतकाळी देखील जाणतात, ते युक्त चित्त म्हणजे माझ्या ठाई चित्त स्थिर असलेले पुरुष मला जाणतात, अर्थात मलाच प्राप्त होतात. अशा प्रकारे उपनिषद, ब्रह्मविद्या आणि योगशास्त्र रूप श्रीमद भगवद्गीतेच्या श्रीकृष्ण अर्जुन संवादात ज्ञानविज्ञान योग नामक सातवा अध्याय संपूर्ण झाला.
माझा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.